नमस्कार, गुड आफ्टरनून, जय भीम जय शिवराय या सर्वांनी लाईव्हमध्ये. तर चला पटापटा कमेंट करा भावांनो, व्हिडिओ बनवू आता. आता सर्व रेडी करू आपण आता बरं का. अं, यार ते कॅमेरा असा फेस करायचं कोणी नसतं जवळ. मी आई बाबा दोन्ही डोळ्यांनी ब्लाइंड, म्हणजे आ, दोन्ही दोन्ही मी दोन्ही डोळ्यांनी अंध आहे, तर प्रॉब्लेम असा आहे रे. पण काय ना, मला व्हिडिओ फेस करायला कसं अँगल पकडता आला पाहिजे ना बरोबर. मी तर काय जसा आला तसा प्रयत्न करतो दादांनो. तर तुमची एक विनंती आहे कळकळीची की तुम्ही या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. आणि हो भावांनो, तुम्हाला कळकळीची एक विनंती आहे की नीट कमेंट करा मित्रांनो, कारण की काय तुम्ही येतात धडाधड विचारणापूस करता, विचारपूस न करता लगेच डायरेक्ट धडाधड धडाधड गेंद के बार गेंद मारून देतात तुम्ही. तर नीट विचार करून कमेंट करा भावांनो. तर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. झाला का सर्वांचा चहा पाणी? बघा ज्याला ज्याची त्याची भीती असतीच आणि खरंच. <clears throat> तर या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गुड आफ्टरनून, शुभ दुपार सर्वांना, शुभ दुपार. झाला का सर्वांचा चहा पाणी? स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. तर सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय भवानी, जय संविधान सर्वांना. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा भावांनो.
पटापटा कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. लाइक करो जल्दी जल्दी भैया. आ, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, कमेंट करो. लाईक करा, कमेंट करा पटापट सर्वांनी. जय भीम, जय शिवराय, जय संविधान सर्वांना. आणि हो, झाला का सर्वांचा चहा पाणी? लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. कमेंट करा भावांनो पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापटा पटापटा कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. पटापटा कमेंट करा सर्वांनी. हे हे हे. जय भीम दादा, जय भीम आशिष दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये, स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद आशिष दादा. महामानवास अभिनम्र अभिवादन. तर खूप आपल्यासाठी काही बरंचसं काही करून ठेवलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि संविधान लिहून ठेवलेलं आहे आणि सर्वांना हक्क आहे, हक्क दिलेला आहे संविधानातून, तर त्या हक्काचं पालन करा सर्वांनी.
आणि पटपट कमेंट करा भावांनो. जय भीम सर्वांना, जय भीम, जय शिवराय. तर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. चार लोक I C C वरती. ओके ओके दादा, काय चालू आहे दादा? <laughs> मस्त मस्त. काय माहित काकू आलेच नाही, बरेच दिवस झाले. काहीच नाही दादा सध्या आता. अम, नागपूरला खूप गर्दी असेल चैत्यभूमीवर बरं का. नाही, चैत्यभूमी हा दादरला आहे गडे, तिकडे दीक्षाभूमी काय म्हणते त्याला ते, तिकडे खूप गर्दी असेल. माफ करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा सर्वांनी. हा, अरे बाबा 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 बाबा, जा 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 जा. या या सर्वांनी, जा जा नाही म्हणायचं. या सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. मला जसं बोलता येतं तसं बोलतोय दादा ओमी, <laughs> समजून घेण्याचा प्रयत्न करा. <coughs> ए बाबा माशी. पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर सर थांबा दादा.